नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर देवपूजा वगैरे झाली माझी. आता नाश्ता करायला बसलो आहे. या सर्वांनी नाश्ता करायला बघा दीदी आणि चिव. रातचा भात फ्राय केला आहे आणि रात्री रवा पण जास्त बनवलेला, स्वामींच्या मंदिरात प्रसाद द्यायचा होता म्हणून. मग तो आहे नाश्त्याला. या सर्वांनी नाश्ता. तर बघा आता जेवण वगैरे झाले, बसलो आहे आम्ही. तर आज काय माझा क्लास नाही किंवा दीदीचा बी नाही, आज निवांत बसलो आहे टी व्ही बघत. तर म्हणलं आज आप आज तुम्हाला मी माझ्या चिवच्या बाबतीत सांगेल, तर आपण करूया सुरुवात. तर या बघा सगळ्यांनी चाय पितोय आम्ही. बिस्किट आणलं आहे, चिवनं का आणलं बघा. आणि चिवनं चाय बनवलाय, भारी बनवलाय आज. तर चला आता चिवबद्दल सांगते तुम्हाला. तर आमची परिस्थिती आहे ना व्यवस्थित नव्हती आणि त्यात आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला म्हणजे मी बाहेर जाणार होते राहायला, तर माझ्या सासऱ्याने मला अर्धी रूम दिली. तर अर्धी रूम म्हणजे लय जास्त मोठी नाही, दहा बाय दहाची आहे. तर तर त्या टायमाला ना म्हणजे आमची रूम आहे ना एका साईडला आहे. तर त्या टायमाला ना लय उंदरं असायचे घरामध्ये. आणि चिव आमची लय बारकी, म्हणजे किती वर्षाची, एक वर्ष बी नसेल मला वाटते चिव. आणि तिला आहे ना इथं मी झोपायला घातलेली, इथं इथं झोपायला घातलेली, कारण की इकडे दरवाजा होता आणि मध्ये प्लाऊड लावलेला आम्ही, तिकडे यायला जायला रस्ता होता. दोन म्हणजे एकच रूम केलेली होती त्या टायमाला, पत्र्याची रूम पत्र्याची रूम होती तेव्हा. तर मग चिवला इथं टाकली झोपायला आणि दोन उंदीर भांडणं करत करत कधी तिच्या तोंडावनं गेलं माझं लक्ष, तर कधी उंदीर ना तिच्या तोंडावनं गेला मला माहीतच नाही. मी पाचच मिनिट इकडं फक्त फिरस्तवर उंदीर गेला आणि इथं नेमकं थोडंसं नख लागलं नख लागलं. तर गरमीचा दिवस होता त्या टायमाला आणि तिनं सारखी अशी करायची सारखी अशी करायची. तर मी तिला वरडायची बी, नको चिव असं करू, कारण की इन्फेक्शन होतं ना नखांचं आपल्या. तर ऐकलंच नाही. त्याचं थोडंसं फोडी आली, एवढंसं डागचं, एवढी फोडी एवढी फोडी एवढी फोडी एवढं झालं. आ मग तिला दवाखान्यात घेऊन गेलो आम्ही. दवाखान्यात नेलं तर पहिल्या दिवशी डॉक्टरनी ना चांगलं औषध दिलं, म्हणजे सुकावं म्हणून ती फोडी म्हणून लावलं आम्ही आणि गोळी ही झाली. तर औषध संपलं, तर ती परत तिला खुजली व्हायला लागली म्हणून दुसऱ्या दिवशी गेलो. तर दुसऱ्या दिवशी तिच्या नवऱ्यानं औषध कसलं दिलं माहीतच नाही आम्हाला. ते औषध लावलं तर ती तर ना ते औषध लावलं ना तर तिचा आहे ना ही डोळा पण तिचा पुरा असा बंद झालेला, हे पूर्ण असं बाहेर आणि एवढं सुजलेलं.
एवढं सुजलं ते सुजलं आणि आतमध्ये ना असा खड्डा दिसायला लागलेला. मी ना खूप घाबरलेली त्या टायमाला. म्हणलं माझ्या एवढ्या देखण्या पुरीचं काय झालं, कारण की दिसायला खूप सुंदर होती आमची चिव लहानपणी, एवढीशीकच होती पण दिसायची लय भारी, नाक बीक आणि डोळे मोठे मोठे तिचे टपोरे, पण लय छान दिसायची. जी येईल ती, अरे तुमची चिव खूप सुंदर दिसती हो, अहो तुमची चिव खूप सुंदर दिसते सारखं तिला. आणि तिची तब्येत पण खूप छान होती, म्हणजे असं म्हणायचंच नाही की दिदीला आणि चिवला जुळ आवळे जावळे म्हणायच्या दोघे बी. म्हणजे ते ती तब्येत आम्ही तशी ठेवलेलीच या पप्पांनी. तिला खायला प्यायला व्यवस्थित असायचं सगळं. ती सहा महिन्याची पण नव्हती तेव्हापासून डाळ भात, परत पप्पा खायला आणायचं ते खायला खायची. तर ती तब्येत आम्ही लय भारी केलेली. आणि मग जेल ती नजर लावायचं तिला, जेल ती नजर लावायचं, जेल ती तिला नजर लावायची. म्हणून तिला आम्ही जास्त नटवायचो मी नाही, कसं बी ठेवायची मी, आगा आगळ बगळ शिमडी शिमडी तर नव्हतीच एवढी, पण कशी बी राहायची ती. तरी बी त्यातनं बी सुंदर दिसत होती ती लय. तर एक दिवशी ना अशीच बाहेर उभी होती आणि एक पोरगी आली आणि मग ती काय हो तुमची मुलगी किती सुंदर आहे अशी बोलली आणि ती घरात आली, जेवली आणि झोपली. तवर उंदराचं नख लागलं आणि त्या एवढूशा गोष्टीचं एवढं झालं ना, तर तिला एवढा ताप आलेला ना, तर ती बोलाय बोलायची ना तर ती बोलायचं बी विसरून गेलेली, तिला एवढा ताप आलेला. मग त्या टायमाला डॉक्टरला पण मी खूप ओरडलेली, कारण की का असं झालं, तुम्ही दुसरं औषध दिलं का. मग परत दोन दिवसानं तिच्या त्यांच्या डॉक्टरांकडे गेली, म्हणजे त्याच्या बायकोकडे गेली. मग तिनं औषध व्यवस्थित दिलं, पावडर दिली, तेव्हा जाऊन ती जखम अशी सुकायला लागली हळूहळू हळू. हे तर पूर्ण आतमधली आहे ना, तर ना आतमधली आहे ना ही आपली एकदम खड्डा स्किन दिसत होती आणि पूर्ण डोळा असा झाकून गेलेला होता तिचा आणि ती ओळखू येत नव्हती. मग तिच्या एका गलतीमुळं किंवा ह्या नाक नाकामध्ये आपल्या खरंच लई इन्फेक्शन असतं, फक्त तिच्या एका चुकीमुळं तिच्या चेहऱ्यावर एक डाग झाला का नाही. बघायचं आहे तुम्हाला, या तुम्हाला दाखवते. हे बघा कसं झालंय असं. तरी आता कमी दिसतं, पहिलं जास्त दिसायला दिसायचं. तरी डॉक्टरांना बोलली मी, कारण की मुलीची जाते तर असा डाग नको दिसायला म्हणून. डॉक्टर बोलले आता काय करू नका, कारण की तिचं अठरा वयानंतर ना आपण आहे ना तिचं नॉर्मली ती सर्जरी करायची नॉर्मली, मग तिची स्किन तशीच होईल. तर म्हणलं चालेल, आता नको काय करायला, कारण की ती आता खूप लहान आहे, तर चौदा वर्षाची आहे का लय मोठी आहे का. तर तिला आम्ही खरं लय झोपतो ह्या बाबतीमध्ये, ती लय उद्योगपती आहे, काय बी करत असती. तर बघा आता जेवण वगैरे झालं आहे, मी नाही बनवलं, दीदीनं बनवलं जेवण, कारण की मला नव्हतं बरं वाटत. मी जरा झोपलेली, तर त्यावर चिवना भात केला, दीदीनं भाकरी केल्या आणि तिनं अंडी शिजवलेली, मग अंड्याचं घालून केलं आणि मी चालली आता दवाखान्यामध्ये. तर ब जाते दवाखान्यात.
चला. तर बघा, गर्दी नव्हती दवाखान्यामध्ये म्हणून लगेच आली. डॉक्टरांनी सांगितले बी पी वाढलाय, थोडं टेन्शन नाही. चालते, चला आता लॅपटॉपवाल्याकडे जाऊया आपण. आली मी घरी. येताना भेळ आणली आणि मोमोज आणलाय खायला आणि मला पनीर आणले बन बनवायला, कारण ह्यांना अंडा बनवले तर मला काय बनवायचं म्हणून मग पनीर म्हणलं भुर्जी बनवाय, पनीर भुर्जी. तर चला कांदा बिंदा कापून घेते. तर ह्या गोष्टीला कुणाला हात लावू देणार नाही, मी घेऊन जाणार सोबत तिकडे.
शेर खान नाम का नाम सुनते ही लोग डरने लगते हैं. सब लोग अपना सर नीचे करके बात करते हैं. उसने सर उठाने की
तर बघा, पनीरची भुर्जी बनवली आहे, खात आता जेवायला बसते. तर बघा, आता गोळ्या खाल्ले ते आणि झोप यायला लागला. तर सर्वांना गुड नाईट आणि फॉलो करा, सबस्क्राईबर करा आणि काय म्हणायचं चिऊ?
बेल आयकॉनला प्रेस करा.
आणि व्हिडिओ कसे आहेत ते बी सांगायचे. गुड नाईट सर्वांना.
Good night. Good night.